हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sona's family vlog. तर तुम्ही कसे आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले व्लॉग नेहमी बघत राहा. तर आज मी कुठे चालली आहे हे तुम्हाला समजेलच. खूप दिवस झाले होते, म्हणजे 8 दिवस होऊन गेले होते. माझा भाचा घरी आला होता, पण त्याला पाहायला जाणं काही होतच नव्हतं. पण फायनली आता मी वेळ काढला आहे. खूप दिवस झाले म्हटलं आज उद्या आज उद्या करून करून खूप टाईम निघून गेला. फायनली मी आज गेली आहे माझ्या भाच्याला पाहायला. तर मी पोचल्यानंतर त्या वहिनीने पहिले दिलं मला पाणी. त्यानंतर नाही नाही म्हटलं तरी त्यांनी बनवलं आमच्यासाठी नाश्ता. नाश्ता केला. नाश्ता आम्ही चौघींनी मिळून केला. मी पहिले व्लॉगमध्ये यायला नाहीच म्हणत होत्या, पण मी म्हटलं आज ना उद्या तुम्हाला यायचंच आहे, तर मग आज का नको, म्हणून त्यांना मी आपल्या व्लॉगमध्ये घेतले. त्यानंतर उठला दादू. दादूला वहिनीने दिलं माझ्याकडे. मी त्याला घेतलं. इतकं क्यूट दिसत होतं ना, असं वाटत होतं घरीच घेऊन यावं, पण मी त्याला तिथंच लाडवलं, त्याच्यावर माया केली. माझ्या भाच्याचं नाव काय ठेवलं हे तुम्हाला विचारलं, पण तुम्हाला काही समजलं नसेल. तर भाच्याचं नाव ठेवलं आहे दक्ष. आम्ही त्याला प्रेमाने दक्षू म्हणतोय. मग चिरागला दिसलं थोड्या वेळाने दुर्बीण. त्याला ती दुर्बीण इतकी आवडली की तो मला विचारायला आला की मम्मा, याला घेऊन मी घरी जाऊ का काय? मी म्हटलं वेळ नको वाया घालू, पटकन तू निघून जा. मग तो तसाच निघून गेला घरी. त्यानंतर आम्ही आले घरी. घरी आले तर सायंकाळचाच वेळ होऊन गेला होता. आम्ही दोघींनी सुरुवात केली स्वयंपाक करायला. आम्ही दोघींनी आपले आपले काम बरोबर वाटणी करून घेतली आणि कामाला सुरुवात केली. तर मी आज बनवत आहे भरल्या वांग्याची भाजी आपल्या पद्धतीने. वांगे हा भाजीचा राज्य आहे. दर 2 दिवसांनी आमच्या घरी वांग्याची भाजी बनतेच बनते. माझ्याच घरी का, सगळ्यांच्याच घरी दर 2 दिवसांनी वांग्याची भाजी बनतच असेल. तर आज मी त्याचीच वेगळी व्हेरिएशन म्हणजे भरल्या वांग्याची भाजी बनवत आहे. स्वयंपाक उत्तम करणे ही एक मोठी कलाच आहे. स्वयंपाकघर ही एक मोठी प्रयोगशाळाच आहे. ज्यांना स्वयंपाकघरात वैज्ञानिक नियम पाळता येते तोच चांगला स्वयंपाक बनवू शकतो. तुम्हाला माहीतच असेल की प्रत्येक गृहिणीला किंवा मुलीला तिची सगळ्यात जास्त आवडणारी जागा म्हणजे स्वयंपाकघरच आहे. स्वयंपाकघर हे गृहिणीचं देवघरच असते, कारण ती त्यामध्ये आपल्या हाताने चांगले चांगले पदार्थ बनवून आपल्या घरच्यांना बनवून घालत असते किंवा खाऊ घालत असते.
जे कोणी माझा ब्लॉग पहिल्यांदा पाहत आहे त्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही ब्लॉगला नेहमी लाईक करत जा आणि कमेंट पण करत जा. तुमचे कमेंटचा रिप्लाय मी पर्सनली देईल, कारण मला कमेंट वाचायला खूप आवडते, म्हणून तुम्ही कमेंट करायला विसरू नका. नेहमी कमेंट करत जा. अशा पद्धतीने झाली आपली वांग्याची भाजी रेडी. त्यानंतर मी बनवत आहे चपात्या. कॅमेरा कोणत्या अँगलने सेट करू हेच मला समजत नव्हतं. त्यानंतर मी लावलं आईला कामाला. म्हटलं आई थोडा वेळ कॅमेरा घेऊन बसा. तर आईला कामाला लावून आम्ही दोघी करत आहे बाकीचं काम. इथं करत आहे मी स्वयंपाक, म्हणजे चपात्या करत आहे. तर माझ्या जाऊबाई मला गोळे करून देत आहे. तर आम्ही दोघी पण इथे मिळून मिसळून स्वयंपाक करत आहे. आम्हा दोघींना मिळून मिसळून स्वयंपाक करताना पाहायला आवडते का नाही हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चपात्या बनवायला कोणाकोणाला कंटाळा येते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता चालू केलं आम्ही गुलाबजामुन बनवणं. तर आमच्या घरी आज पाहुणे आले आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही बनवत आहे गुलाबजाम. इथे आम्ही दोघी पण मिळून बनवत आहे गुलाबजामुनचे पहिले गोळे. पहिले आम्ही बनवून घेऊ, मग त्यानंतर एकाच वेळी तळायला सोपे जातील म्हणून आम्ही पहिले गोळे बनवून घेत आहे. दोघीजणी मिळून आम्ही इथे बनवत आहे गुलाबजामुनचे गोळे. मला तर वाटते सगळ्या स्त्रियांना आज मी भाजी कशाची बनवू किंवा संध्याकाळी मी भाजी कशाची बनवू हा विचार सगळ्या स्त्रियांना येत असेल, कारण हा प्रश्न मलाही सारखा येतच असतो. तर आज आले आमच्या घरी पाहुणे. पाहुणे म्हणजे माझ्या आईच्या मोठ्या ताई आल्या आहे. त्यांच्यासाठी आज आम्ही हा खास मेन्यू बनवत आहे. त्यांनी तर नकोच म्हटलं होतं, पण घरी कोणी पाहुणे आले तर त्यांना आपण जर चांगलं घरून खाऊ घातलं नाही तर आपल्याला हे बरं नाही वाटत, ते चांगलं पण वाटत नाही, म्हणून आम्ही बनवत आहे त्यांच्यासाठी हा खास मेन्यू. त्याचबरोबर आज तळाले पापड, लिज्जत पापड त्याचबरोबर तळले आहेत. मला लिज्जत पापड खूप आवडते, माझ्या मुलांनाही खूप आवडते, म्हणून मी म्हटलं चला आज ते पापड तळून घेऊया, म्हणून तळत आहे पापड. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा आहे आपला आजचा मेनू. मेनू पण तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.